नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन रमेश कातबने. मुरमाड, कल्याण, मुंबईमध्ये आपण ही लागवड केलेली आहे आणि फक्त मित्रांनो 6 महिन्याचा जुलैमध्ये आपण ही लागवड केलेली आहे. फक्त जुलैमध्ये याची लागवड केलेली याची आता सध्याला हाईट आहे आपल्या कमीत कमी एक 3-4 फुटाची हाईट आहे. आणि अशा प्रकारे सध्याला आता आपल्याकडं रोपं आहे. आणि तुम्ही खाली तुम्हाला जमीन दिसत असेल, एकदम गोट्याची जमीन, म्हणजे जसं दगडं असतात जमिनीमध्ये, ते डोंगर भाग म्हणतो आपण उदाहरण, डोंगर भागाचे जाती लागवड केलेली आहे आपण. 3000 केशर झाडाची लागवड आहे. पुढच्या वर्षीच आपण याला माल धरणार आहे मित्रांनो, पुढच्या वर्षी. आणि डबल बाट आहे आपला, हे बघा. हो, प्रतिम असा बगीचा. चला, व्हिडिओ आवडला असला शेअर कमेंट नक्की करा. धन्यवाद.